नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वर्तमानकाळ वाक्य. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं वर्तमान काळाचं वाक्य आहे, जान्हवी अभ्यास करते. दुसरं वाक्य, मधुरा पाणी पिते. मी माझे पुस्तक उघडते. ताई चित्र काढते. राया पुण्याला जातो. अक्षदाने रांगोळी स्पर्धेत भाग घेतला आहे. माझी आजी दररोज गोष्ट सांगत असते. मॅडम कवितेला चाल लावतात. मुले बागेची सफाई करतात. राज क्रिकेट खेळतो. मित्रांनो, ही आहेत वर्तमान काळाची वाक्य. व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. त्याचबरोबर जाता जाता तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, वर्तमानकाळी वाक्य बनवा. मी गाणे. तुमच्या उत्तराची मी वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.